कहे मीरा सूर कबीरा, ज्याच्यामध्ये मीराबाई, सूरदास आणि कबीर या तीन संतांच्या रचना, जे म्युझिक अमरच आहे, जे बाबांनीच केलेलं आहे आणि दिदींनीच गायलेलं आहे, जे काळाच्या ओघात थोडं विस्मरणात पण गेलं लोकांच्या, कारण खूप जुनं म्युझिक आहे ते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तर मला असं वाटलं की आपण म्युझिक पण ते परत रिवाईव्ह करूया, म्हणजे मॉडर्न पद्धतीने नाही पण एक परत ते संगीत लोकांपुढे आणूया, आणि स्पेशली आपल्या मराठी लोकांसाठी, की आपण कसं तुकाराम, ज्ञानेश्वर आपल्या परत मराठी संतांमध्येच आणि भाषेत अडकलोय, तर नॉर्थ इंडियन उत्तरेकडचं संत साहित्य कसं आहे, ती भाषा काय आहे आणि ते तत्वज्ञान किंवा ती भक्ती ची तऱ्हा काय आहे, हेही मला लोकांसमोर आणायचं होतं.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं. हां, हां. हं, हं. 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 मग मला खरंच तुझी हरकत नसेल तर मीरा आणि कबीर सुद्धा ऐकायला आवडेल.
नक्कीच नक्कीच, मलाही आवडेल गायला. मीराबाईंचं घेते पहिलं.
हां.
सावरे रंगराचे, ही राजस्थानी भाषा आहे.
हं. हं, हं. हं, हं.
रंगराची म्हणजे शृंगार करणं किंवा स्वतःवर रंग चढवणं.
हं, हं. हां, हां.
तर मीराबाई असं म्हणतायत की हे कृष्णा, आज मी शृंगार केलाय तुझ्यासाठी, असं ते फार सुंदर असं पद आहे त्यांचं.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
तर त्याच्या एक दोन लाईनी ऐकवते.
हां.
सावरे रंग राची राणा जी हूँ तो, बांध घुंगरा प्रेम का हूँ तो हरि के आगे नाची, सावरे रंग राची.
वाह! वाह! खूप सुंदर.
Thank you, thank you.
हं, हं.